यंदाची विधानसभा निवडणूक मराठा आंदोलनाभोवती केंद्रित झालेली पाहायला मिळतेय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याचा परिणाम महायुतीला लोकसभा निवडणुकीत झाला होता. त्यामुळे यावेळी महायुती ही विधानसभेला सावध होत वेगवेगळ्या समाजाला आपल्या जवळ करण्याचा प्रयत्न तिने केला आहे. याचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की या निवडणुकीतही मराठा आरक्षण प्रश्नाचा परिणाम विधानसभेला झालेला दिसत नाहीये. कारण मतदानानंतर झालेल्या एक्झिट पोलनुसार महायुतीला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळेच मराठा फॅक्टर या निवडणुकीत कितीसा प्रभावी ठरला याबाबत तशी साशंकता आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे नेते मनोज जरांगे पाटलांनी निवडणुकीतून माघार घेत जो मराठा समाजाची आरक्षणाला पाठिंबा देईल त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका जाहीर करून निवडणुकीतून माघार घेतली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाची भूमिका जो विधिमंडळात मांडेल त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका घेतल्यामुळे त्याचा फायदा मात्र बहुतेक मराठा असलेल्या उमेदवाराला होत असल्याचा एक्झिट पोलमधून आकडा समोर येतोय. कारण निवडणुकीनंतरच्या एक्झिट पोलमधून 288 पैकी 100 प्लस मराठा आमदार निवडून येत आहेत. त्यामुळे मनोज जरांगे यांच्या भूमिकेमुळे मराठा आमदारांच्या संख्या वाढल्या आहेत का असा देखील प्रश्न पडतोय. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मराठा आमदारांची संख्या वाढलेली दिसतेय. मनोज जरांगे यांच्या आव्हानामुळे कोणत्या जिल्ह्यातून किती मराठा आमदार निवडून येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 288 पैकी किती मराठा आमदार निवडून येत आहेत हा त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात अगोदर आपण मराठवाडा विभागातील परिस्थिती पाहूयात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे कार्यक्षेत्र हे मराठवाडा विभाग राहिला आहे. त्यामुळे नेमकं मराठवाड्यात मराठा आमदारांची संख्या किती असेल ते आपण पाहणार आहोत. यात पहिला जिल्हा येतो तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्याची यंदाची निवडणूक ही मराठा विरुद्ध ओबीसी अशीच पाहायला मिळाली आहे. याला लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी देखील होती. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत झाली होती. त्यात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. तेव्हापासून बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी असा राजकीय वाद रंगलेला पाहायला मिळतोय. त्याचा परिणाम विधानसभेला देखील झालेला दिसतोय. विधानसभेचा निकाल हा जिल्ह्यात 6 पैकी 3 ठिकाणी मराठा आमदार निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामध्ये परळीतून राजेसाहेब देशमुख हे धनंजय मुंडे यांना पराभूत करून जायंट किलर ठरतील, तर माजलगाव मतदारसंघातून रमेश आडसकर आणि गेवराईमधून बदामराव पंडित हे मराठा आमदार निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर यानंतर लातूर जिल्ह्यात यंदा धीरज देशमुख, अमित देशमुख, बाबासाहेब पाटील हे 3 आमदार होत आहेत. अहमदपूरमध्ये मराठा विरुद्ध धनगर अशी लढत होताना दिसत आहे. तर शेजारील धाराशिव जिल्ह्यात देखील राणा जगजित सिंह पाटील आणि कैलास पाटील हे आमदार निवडून येतील अशी शक्यता आहे. तर हिंगोली जिल्ह्यात मात्र जयप्रकाश दांडेगावकर हे एकमेव मराठा आमदार होत आहेत.
शेजारच्याच परभणीत सुरेशराव वरपुडकर, राहुल पाटील यांना आमदारकीची संधी मिळताना दिसतीये. तर नांदेड जिल्ह्यात राजेश पवार, प्रताप पाटील चिखलीकर, माधवराव पाटील जळगावकर, मोहन हंबर्डे, बालाजी कल्याणकर या मराठा आमदारांना परत संधी मिळताना दिसतेय. तर नवख्या श्रीजया चव्हाण या देखील आमदार बनतायत असा एक्झिट पोल समोर येतोय. म्हणून नांदेड जिल्ह्यात 6 मराठा आमदार निवडून येत आहेत. जालन्यात राजेश टोपे आणि चंद्रकांत दानवे हे मराठा आमदार निवडून येत आहेत. तर मनोज जरांगे यांचा प्रभाव या जिल्ह्यात मोठा असल्यामुळे इथे मराठा आमदार जास्त निवडून येण्याची अधिक शक्यता आहे. तर संभाजीनगर जिल्ह्यात पैठण मतदारसंघातून विलास बापू भुमरे, फुलंब्रीतून अनुराधा चव्हाण, गंगापूर मतदारसंघातून सतीश चव्हाण हे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. एकूण मराठवाड्यात आढावा घेतला तर 46 पैकी 24 ठिकाणी मराठा आमदार जिंकताना दिसत आहेत. त्यामुळे मराठवाडा ही मराठ्यांची राजधानी म्हणावी की काय अशी परिस्थिती एक्झिट पोलमधून स्पष्ट होताना दिसत आहे. यानंतर विदर्भातील परिस्थिती पाहायची झाली तर विदर्भात विधानसभेच्या एकूण 62 जागा आहेत. यामध्ये बहुतेक सर्वच प्रमुख पक्षांनी मराठा कुणबी समाजाच्या व्यक्तींना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे विदर्भात देखील मराठा कुणबी समाजाच्या आमदारांची संख्या देखील अधिक दिसत आहे. यात अमरावती जिल्ह्यातील मतदारसंघाचा आढावा घेतला तर अमरावतीमध्ये यशोमती ठाकूर, सुनील देशमुख, बच्चू कडू, देवेंद्र भोयर हे मराठा कुणबी समाजाचे आमदार निवडून येत आहेत. तर अकोल्यात नितीन देशमुख विजयी होताना दिसत आहेत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख हे विजयी होताना दिसत आहेत. यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा आढावा घेतला तर जयश्री शेळके, राजेंद्र शिंगणे, राहुल बोंद्रे, राजेश शेळके, आकाश फुंडकर, संजय कुटे हे मराठा कुणबी समाजाचे आमदार होत आहेत. म्हणजेच काय, बुलढाण्यात 7 पैकी 6 मराठा कुणबी समाजाचे आमदार होत आहेत. त्यामुळे बुलढाण्यात परत एकदा मराठा समाजाच्या आमदारांचे वर्चस्व पाहायला मिळणार आहे. यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा आढावा घेतला तर माणिकराव ठाकरे आणि यवतमाळ मतदारसंघातून भाजपचे मदन येरावार हे मराठा उमेदवार आमदार बनत आहेत. तर वर्ध्यातून मयुरा काळे, अतुल वंदिले, शेखर शेंडे या महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवाराचा विजय होताना दिसतोय. तर नागपूर जिल्ह्यातील काटोल मतदारसंघातून सलील देशमुख, सावनेरमधून अनुजा केदार, तर हिंगणा मतदारसंघातून भाजपचे समीर मेघे तर काँग्रेसचे विकास ठाकरे हे मराठा उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. भंडाऱ्यातून साकोरी मतदारसंघातून Nana Patole निवडून येत आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यातून प्रवीण काकडे, वामनराव चटप हे मराठा कुणबी समाजाचे उमेदवार जिंकत आहेत. एकूण आता विदर्भाचा आढावा घेतला तर 62 पैकी 24 मराठा आमदार निवडून येत आहेत. म्हणजे जवळपास 40% मराठा आमदारांची संख्या दिसते. यानंतर उच्च महाराष्ट्रात मराठा आमदार किती निवडून येतील याची माहिती घेतली तर यात पहिला जिल्हा येतो तो म्हणजे धुळे.
धुळे ग्रामीण मतदारसंघात काँग्रेसचे कुणाल पाटील आणि शिंदखेडा मतदारसंघातून संदीप बेडसे हे मराठा उमेदवार निवडून येत आहेत. तर नाशिक जिल्ह्यात 15 पैकी जवळपास 7 मराठा आमदार निवडून येत आहेत. सिन्नरचे माणिकराव कोकाटे, नांदगाव मतदारसंघातून सुहास कांदे, चांदवडमधून भाजपचे राहुल आहेर, नाशिक शहरातून राहुल धिकडे, मालेगाव मतदारसंघातून दादाजी भुसे आणि महत्त्वाचं म्हणजे येवला मतदारसंघातून यंदा छगन भुजबळांचा पराभव करत माणिकराव शिंदे हे विजयाचा गुलाल उधळतील अशी शक्यता आहे. तर निफाडमधून अनिल कदम यांचा विजय होत आहे. यामुळे यंदाही नाशिक जिल्ह्यात मराठा आमदारांचे वर्चस्व पाहायला मिळणार आहे. यानंतर उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यात यंदा मराठा आमदारांची संख्या सुद्धा अधिक असणार आहे. गुलाबराव देवकर, अनिल भाईदास पाटील, एरंडोलमधून सतीश पाटील, चाळीसगाव मतदारसंघातून उन्मेष पाटील, तर जामनेरमधून गिरीश महाजनांचा पराभव करत दिलीप खोडपे हे विजयी होत आहेत. 11 पैकी 5 जागांवर मराठा आमदार होताना दिसत आहेत. तर उत्तर महाराष्ट्रात एकूण 35 जागेपैकी 14 ठिकाणी मराठा आमदार बनतायत. यानंतरचा विभाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र हा मराठा राजकारणाचा केंद्रबिंदू मानला जातो. याच पश्चिम महाराष्ट्रातून संपूर्ण राज्याचे राजकारण चालविले जाते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात मराठा समाज हा डॉमिनंट समाज समजला जातो. यंदाही पश्चिम महाराष्ट्रातील 70 जागांपैकी जवळपास निम्म्याहून अधिक मराठा समाजाचे आमदार होताना दिसत आहेत. याचा जिल्हानिहाय आढावा घेतला तर पुण्यात सर्वाधिक मराठा आमदार निवडून येत आहेत. यात शिवाजीनगरमधून दत्ता बहिरट, पर्वतीतून शरद पवार गटाच्या अश्विनी कदम, कोथरूडमधून चंद्रकांत पाटील, वडगाव शेरीतून राष्ट्रवादीचे बापूसाहेब पठारे हे विजयी होताना दिसत आहेत. तर चिंचवडचा निकाल पाहिला तर चिंचवडमधून शंकर जगताप तर भोसरीतून अजित गव्हाणे हे मराठा उमेदवार जिंकताना पाहायला मिळतात. त्यानंतर मावळ मतदारसंघात सुनील शेळके हे उमेदवार जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर ग्रामीण पुण्याचा आढावा घेतला तर बारामतीतून अजित पवार, इंदापूर मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील, भोर मतदारसंघातून संग्राम थोपटे, पुरंदरमधून संजय जगताप, खडकवासला मतदारसंघातून सचिन दोडके आणि दौंडमधून राहुल कुल हे उमेदवार जिंकत आहेत. म्हणजेच काय तर बारामती लोकसभा मतदारसंघात सर्व मराठा उमेदवार जिंकत आहेत असा एक्झिट पोल समोर येतोय. यानंतर जुन्नर मतदारसंघातून अतुल बेनके, खेडमधून दिलीप मोहिते, आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील, तर शिरूरमधून शरद पवार गटाचे अशोक पवार, हडपसर मतदारसंघातून प्रशांत जगताप हे मराठा उमेदवार जिंकत आहेत. म्हणजेच काय तर पुण्यातील 21 पैकी अनुसूचित जातींच्या राखीव जागा सोडल्या तर बहुतेक सर्व ठिकाणी मराठा उमेदवाराचं बाजी मारताना दिसत आहेत. म्हणजेच 18 जागेंवरती मराठा आमदार होत आहेत. तर सातारा जिल्ह्यात फलटणची अनुसूचित जातींची जागा जर सोडली तर बाकी 7 ठिकाणी मराठा उमेदवार जिंकत आहेत. त्यामध्ये प्रभाकर घारगे, शिवेंद्रराजे भोसले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, शंभूराजे देसाई आणि शशिकांत शिंदे या सर्व ठिकाणी मराठा कॅन्डिडेट्स जिंकत आहेत. यानंतर सांगली जिल्ह्याचा आढावा घेतला तर सांगली जिल्ह्यात 8 पैकी 6 ठिकाणी मराठा उमेदवार जिंकतायत. त्यात खानापूर आटपाडीमधून सुहास बाबर तर पलूस कडेगाव विश्वजित कदम, शिराळ्यामधून सत्यजित देशमुख, इस्लामपूरमधून जयंत पाटील, सांगलीमधून पृथ्वीराज पाटील, तासगावमधून रोहित पाटील ही उमेदवार विजयी होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातून 10 पैकी 7 ठिकाणी मराठा उमेदवारांनी यंदा विजयाची बाजी मारत असल्याचं दिसतंय. त्यात ऋतुराज पाटील, राजेश लाटकर, नंदिनी बाभुळकर, राहुल पाटील, समरजित सिंह घाटगे तर राधानगरीतून प्रकाश आबिटकर तर शाहूवाडी पन्हाळ्यातून सत्यजित आबा पाटील हे 7 मराठा उमेदवार जिंकत आहेत. तर सोलापूर जिल्ह्यात मराठा आमदारांची संख्या पाहिली तर 11 पैकी 5 मराठा आमदार होत असल्याचं चित्र दिसतंय. त्यामध्ये दक्षिण सोलापूरमधून भाजपचे सुभाष देशमुख, बार्शीमधून राजाभाऊ राऊत, माढ्यातून अभिजित पाटील, पंढरपूरमधून समाधान आवताडे, करमाळ्यात संजय मामा शिंदे हे मराठा उमेदवार जिंकत असल्याचं चित्र समोर येतंय. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक महत्त्वाचा जिल्हा असलेला तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमध्ये 12 पैकी 10 जागांवर मराठा उमेदवार हे जिंकत असल्याचं चित्र समोर आलंय. त्यामध्ये संगमनेरमधून बाळासाहेब थोरात, शिर्डीतून राधाकृष्ण विखे पाटील, कोपरगावमधून आशुतोष काळे, नेवाशातून शंकरराव गडाख, राहुरीतून शिवाजीराव कर्डिले तर अहमदनगर शहरमधून संग्राम जगताप, पारनेरमधून राणी लंके, श्रीगोंदा मतदारसंघातून विक्रमसिंह पाचपुते, पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून चंद्रशेखर घुले, कर्जत जामखेड मतदारसंघातून रोहित पवार या सर्व मतदारसंघातून मराठा उमेदवार जिंकत असल्याचं चित्र समोर आले. एकूण पश्चिम महाराष्ट्रात आढावा घेतला तर 70 पैकी 53 ठिकाणी मराठा आमदार निवडून येत आहेत. म्हणजे काय तर जवळपास सरासरीनुसार पश्चिम महाराष्ट्रात 85% मराठा आमदार निवडून येत आहेत. हे अगदी आकडेवारी सिद्ध होतीये. यानंतर कोकणाचा आढावा घेतला तर कोकणमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातून निलेश राणे तर रत्नागिरी जिल्ह्यातून संजय कदम, भास्कर जाधव हे निवडून येत आहेत. रायगड जिल्ह्यातून महाड मतदारसंघातून भरत शेठ गोगावले हे मराठा आमदार होत आहेत. तर रायगडमध्ये मराठा आमदारांची संख्या मात्र कमी झालेली पाहायला मिळते. तर ठाणे जिल्ह्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राजन विचारे, प्रताप सरनाईक, डोंबिवलीत रवींद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातून मराठा आमदार निवडून येतील असा एक्झिट पोल समोर येतोय. तर मुंबईतील 36 पैकी जवळपास 10 ठिकाणी मराठा आमदार निवडून येत आहेत. त्यात यामिनी जाधव, राम कदम, अशोक जाधव, श्रद्धा जाधव, विनोद शेलार, आशिष शेलार हे आमदार मुंबई शहरातून निवडून येत आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी मुंबई शहरात मराठा आमदारांची संख्या दिसून येते. मुंबईसह कोकणात एकूण मराठा आमदारांची संख्या पाहिली तर 75 पैकी 14 ठिकाणी हे आमदार निवडून येत आहेत. राज्याच्या एकूण विभागाचा आढावा घेतला तर फक्त मुंबई आणि कोकण या विभागातच मराठा आमदार संख्या कमी झालेली पाहायला मिळते. राज्याच्या विधानसभेचा आढावा घेतला तर 288 पैकी जवळपास 123 मराठा आमदार निवडून येत आहेत. त्यामुळे राज्याच्या एकूण जागांपैकी 40% जागांवरती मराठा आमदारांची संख्या पाहायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विधानसभेच्या सभागृहात मराठा समाजाचे वर्चस्व पाहायला मिळणार आहे.
बाकी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.